फक्त धरायचं काम आहे. बरं का?
इकडे धरता काय?
लागेल ना असं पहिला ना, मोठा आहे. या जरा एवढं. चलो, चालू चालू आहे ना?
हो.
मित्रांनो, जय जवान जय किसान. आज आहे आपल्याला तिसरी फवारणी मित्रांनो. काही काही लोकांच्या पाण्यामुळं फवारण्या पण नाही झाल्या, पण नागेश भाऊ असे आहेत, पाण्याला धोका देऊन शिपा लागलो. आज बी टापक टिपक पाणी चालूच आहे, तरी पण फवारायचं. तिसरी फवारणी आहे. सोयाबीन पाहून घ्या कसं आहे ते. इथं जाऊन भिडलं आणि पाया चालले असे चांगले, इतकाले पाया चालले. अरे चालू कर, चालू. मरतो का का?
<laughs>
इकडं वा, इकडं हे तास घ्यायचं मला, नाही का, नाही. चला, दोन वेळी घेऊ का, दोन?
हो हो.
स्पीड वाढवू का कमी करू मग? त्याला सांगितलं ना स्पीड कमी जास्त करायचा.
सांगा ना, सांगा ना.
आवाज जात नाही हा? म्हणजे 4.5 एकर रान झालं पाहिजे आपलं. कसं आहे, आळ्या ह्याचा ठोकर जीव मेली पाहिजे, आळू जीव.